एकतरी अंगी असू दे कला, नाहीतरी काय फुका जन्मला, असं संत तुकडोजी महाराज नेहमी म्हणायचे. माणसाच्या अंगामध्ये एकतरी कला असली पाहिजे. ज्यांच्या अंगामध्ये कला आहे अशी माणसं समाजात कधी मागे राहत नाहीत आणि आयुष्यात कधी उपाशी मरत नाहीत. म्हणून तुकडोजी महाराज म्हणायचे, एकतरी अंगी असू दे कला, नाहीतरी काय फुका जन्मला. हो, माणसाच्या अंगात कुठली ना कुठली कला असलीच पाहिजे आणि त्यामधूनही वक्तृत्व कला जर तुमच्या अंगी असेल तर तुम्ही मात्र समाजामध्ये नेहमी पुढे राहणार आहात. आणि आजचं जग हे मागे राहणाराचं नाही, पडद्यावरल्या लोकांचं जग आहे. पडद्यामागे तुम्ही कितीही काम केलं तरी त्याचा काही उपयोग होत नाही आजच्या जगामध्ये. मग ही वक्तृत्व कला अवगत कशी करावी? ही वक्तृत्व कला अंगीकारावी कशी? वक्तृत्व कला अंगीकारता येते का? वक्ता 10,000त एक असतो असं पूर्वी म्हणायचे, आता तसं राहिलेलं नाही. आताचं जग हे वक्तृत्वाचं जग आहे. ज्याच्या हातात माईक आहे, ज्याच्या हातात लेखणी आहे आणि ज्याच्या हातात मोबाईल आहे तो जगावर राज्य करू शकतो, हे अनेक लोकांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. तुम्ही जसे आहात तसे व्यक्त झाला पाहिजेत आणि व्यक्त होताना तुम्हाला लाज वाटते, थरथर होतं, धडधड होतं, समाजाची भीती वाटते आणि लाजही वाटते, नको वाटतं बोलायचं. मग ही कला असं जर केलं तर विकसित करता येणार नाही. आपण जर मागे राहिलो तर ही कला डेव्हलप करता येणार नाही. आणि म्हणून ही कला जर डेव्हलप करायची असेल तर त्यासाठी तुम्ही तन मन धनानं काम केलं पाहिजे. बरं, ही कला म्हणजे सगळ्या कलेचा बाप आहे. म्हणजे नृत्यकला आहे, गायन कला आहे, वादन कला आहे, आणखीन चित्रकला आहे, वेगवेगळ्या कला आहेत. या कलेचा, सगळ्या कलेंचा बाप म्हणजे वक्तृत्व कला आहे. मी जाणीवपूर्वक बोलतो, वक्तृत्व कला ही सर्व कलेचा बाप आहे. कारण कुठल्याही कलेत पारंगत झालात आणि तुमचा जर कुठं सन्मान ठेवला गेला आणि सांगितलं दोन शब्दात तुम्ही मनोगत व्यक्त करा, मग तुमचा सत्कार असू द्या, तुमचा पुरस्कार असू द्यात, तुम्हाला दोन शब्दात मनोगत व्यक्त करायला लावलं तर तुम्हाला ते दोन शब्दातलं मनोगत सुद्धा प्रभावीपणे मांडता येत नाही, म्हणजे ही कला जमत नाही. म्हणजे कुठलीही कला मिळवल्याच्या नंतर शेवटी माणूस येतो तो वक्तृत्व कलेकडं. तुम्ही सामाजिक क्षेत्रात मोठं काम करा, राजकीय क्षेत्रात करा, अन्य कुठल्या कलेमध्ये तुम्ही पारंगत व्हा, शेवटी तुम्हाला वक्तृत्व कलेकडे यावंच लागतं. मग राजकीय क्षेत्रात तर अत्यंत महत्त्वाचं आहे. राजकीय सामाजिक क्षेत्रात तुम्हाला वक्तृत्व कलेशिवाय पुढे जाणं शक्य नाही. आणि म्हणून ही कला कशी अवगत करावी, कुठं अवगत केली पाहिजे, कुठं गेलं पाहिजे ही कला अंगीकारण्यासाठी, तर ही कला अंगीकारण्यासाठी आता कुठेही जायची गरज नाही. तुमच्या वेगवेगळ्या शहरामध्ये आम्ही आमचे भाषण कला प्रशिक्षण घेऊन येतोय. म्हणजे पुण्यात पुण्याचं आहे, मुंबईत मुंबईचं आहे, लोणावळ्यात लोणावळ्याचं आहे आणि 3 दिवसाचं निवासी भाषण कला प्रशिक्षण आता बीड जिल्ह्यात सुद्धा सुरू झालं, अतिशय निवांत रम्य ठिकाणी. म्हणजे बीड जिल्ह्यातलं हे जे वक्तृत्वाचं प्रशिक्षण आहे हे 3 दिवसाचं निवासी आहे. हेच प्रशिक्षण माझं गेल्या 3-4 वर्षापासून लोणावळ्यात होत होतं, ते आता बीडला सुद्धा होणार आहे. म्हणजे लोणावळ्यातलं परवडत नाही, खूप फीस असते, तिथले हॉटेल महागडे आहेत, म्हणून आता आम्ही आमच्या या डाळिंबाच्या बागेत, मी जे बसलोय त्या डाळिंबाच्या बागेतूनच बसलेलो आहे आता, आणि याच डाळिंबाच्या बागेमध्ये राहण्याची जेवणाची उत्तम सोय आम्ही केलेली आहे. येणाऱ्या 21, 22, 23 तारखेला हे 3 दिवसाचं निवासी भाषण कला प्रशिक्षण या ठिकाणी म्हणजेच बीड जिल्ह्यामध्ये परळी बीडच्यामध्ये परळी बीड हायवेवर अतिशय रम्य वातावरणात, निसर्गरम्य वातावरणात नॅचरल तुम्हाला या ठिकाणी फिलिंग येणार आहे. नैसर्गिक या ठिकाणी वातावरण जपलेलं आहे आम्ही. अशा ठिकाणी आमचं 3 दिवसाचं निवासी भाषण कला प्रशिक्षण या महिन्यातलं 21, 22, 23 तारखेला होणार आहे. मार्चमधलं मे प्रत्येक महिन्याला होणार आहे. एप्रिलमध्ये होणार आहे, मेमध्ये तर फार मोठं विद्यार्थ्यांसाठी आणि मोठ्या माणसांसाठी सुद्धा होणार आहे. राजकीय सामाजिक काम करत असलेल्या लोकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हे 3-3 दिवसाचे प्रशिक्षण होत असतात. तर या प्रशिक्षणाला येण्यासाठी किंवा लोणावळ्यातल्या प्रशिक्षणाला येण्यासाठी कुठल्याही महिन्यात करा. लोणावळ्यातही आम्ही प्रत्येक महिन्याला 3 दिवस घेतो, इथंही 3 दिवस घेतो. माझं मुख्य ऑफिस पुण्यामध्ये आहे, खराडी बायपास चौकात मुख्य ऑफिस आहे. त्याही ठिकाणी आठवड्यातून 1 दिवस असा 2 महिन्याचा कोर्स आहे, 1 वर्षाचा कोर्स आहे. पण निवासी जे असतं ना <clears throat> ते लोणावळ्यात आणि इथं होतं. तरी काही माहिती समजली नसेल तर अधिक माहितीसाठी आमच्या ऑफिसचा नंबर देतो 9890622844, 9890 98622844 या नंबरवर, म्हणजेच 9890622844 या नंबरला कॉल करून भाषण कला प्रशिक्षणाची अधिक माहिती विचारा. अथवा आमचं भाषण कला प्रशिक्षणाचं पुस्तकसुद्धा आहे, आमचं वक्तृत्वाची साधना नावाचं पुस्तक आहे. प्रशिक्षण वेगळं, पुस्तक वेगळं. जे पुस्तकात आहे ते प्रशिक्षणात नाही, जे प्रशिक्षणात आहे ते पुस्तकात नाही, आणि जे सगळे या गोष्टीमध्ये आहे ते माझं ॲप आहे ऑनलाईन, ज्याला माझ्याकडे येता येत नाही ते ॲपमध्ये वेगळं आहे. कुठलीही प्रशिक्षण करा, पुस्तक मागवा, दिलेल्या नंबरवर संपर्क साधून. परत एकदा नंबर सांगतो, 9890622844. भेटूया 21, 22, 23च्या बीड येथील निवासी भाषण कला प्रशिक्षणात, अथवा एप्रिलमध्ये प्रशिक्षण असणार आहे लोणावळ्यामध्ये, तेही प्रशिक्षण करा. आणि एप्रिलमध्ये परत बीडमध्ये सुद्धा असणार आहे. भेटूया प्रशिक्षणाच्या माध्यमातून, अथवा पुस्तक घरपोच मागवा. धन्यवाद.